नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आजपासून तुम्हाला 3000 रुपये पाठवल्या जाणार आहे, असंच होता अतिथी एस तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. तर बघा, 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात 2 महिन्याचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल. म्हणजे आजपासून काही महिलाला कालपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तर काही महिलाला आजपासून या ठिकाणी पैसे येत आहेत. तर आता यामध्ये मोठा बदल होताना आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, जर महिलाला जर पैसे येत पण पैसे फक्त 1500 रुपये येत आहे. ठीक आहे, तुम्ही खाली कमेंट चेक करू शकता, बऱ्याचशा महिलांनी कमेंट केलेली आहे. त्यांनी जे 3000 रुपये म्हटलेले होते 3000 रुपये येत तर नाही आहे, पण या ठिकाणी तुम्हाला 1500 रुपये पाठवल्या जात आहे. 1500 रुपये महिलाच्या खात्याला येत आहे. जसे यांनी 3000 रुपये जाहीर केलेले होते, पण 3000 रुपये न येता 1500 रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. काल काही महिलांच्या अकाउंटमध्ये आलेले आहे आणि आज पण काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे. खाली मी तुम्हाला जी कमेंट दाखवत आहे, हे कमेंट आज महिलांनी केलेली आहे. तुम्ही या कमेंटच्या माध्यमातून समजू शकता की महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, ते पण 1500 रुपये. तर 3000 रुपये मिळाल्याची कमेंट कोणत्याच महिलांना या व्हिडिओमध्ये केलेली नाही आहे. 3000 रुपये मिळाल्याची कमेंट कोणत्याच महिलांनी आपल्या व्हिडिओच्या खाली केलेली नाही आहे. ठीक आहे, तर 1500 रुपये यायला सुरुवात झालेली असून महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येत आहे. काही महिलांना काल मिळालेले आहे, महिलांना आज पैसे येणार नाही. तर अशा महिलांना 8 मार्च आणि 9 मार्चपर्यंत पैसे अकाउंटमध्ये येऊन जाईल. आज एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या माहितीनुसार ज्या महिलांच्या नावामध्ये बदल असेल त्यांना या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. कारण सरकारवर लाडकी बहीण योजनेचा फार मोठा ओझा असल्यामुळे जेवढ्या काही महिला अपात्र होईल तेवढ्या महिला हे अपात्र करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला हाच व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्हाला समजेल की तुम्हाला या ठिकाणी 1500 रुपये का पाठवण्यात आलेले आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील निकषांनुसार लाभार्थींची पडताळणी सुरू आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत त्यांची सध्या पडताळणी सुरू आहे. पण आता ज्यांच्या नावात बदल, त्रुटी किंवा चुका आहेत अशा लाडक्या बहिणी त्याच आहेत का खात्री अंगणवाडी सेविकांमार्फत घरोघरी जाऊन केली जाणार आहे. या योजनेसाठी सध्या तिजोरीत पैसा नाही, त्यामुळेच अर्जांची काटेकोरपणे पडताळणी केली जाते. त्यामुळे लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देणं अडचणीचं ठरू शकतं, असा सल्ला नियोजन आणि वित्त विभागानं सरकारला दिला आहे. त्यामुळेच जानेवारी फेब्रुवारीत लाडक्या बहिणींचे 9 लाख लाभार्थी कमी झाले. मार्च महिन्यात लाडकींची संख्या आणखीन कितीनं घटणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तर 35 महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ सोडलाय. आता अमरावतीत 6,98,536 महिला पात्र ठरतायत.
महिलांना तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ संपूर्ण पाहिलेला आहे. जर तुमच्या नावामध्ये तफावत असेल, जे तुमचं ID proof असेल, ID proof आणि भरलेला अर्ज यामध्ये जर तफावत असेल तर या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही भरलेला अर्ज आणि आधार कार्ड जे आहे त्यावर जर तफावत दिसली तर तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. जर तुमच्या नावामध्ये त्रुटी असेल तर तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे, असं या बातमीनुसार म्हणणं आहे. कारण जास्तीत जास्त महिला कशा अपात्र होणार आहे याकडे सरकारचं लक्ष आहे. तसेच अमरावती जिल्ह्यातील जी महिला आहे त्यांना या ठिकाणी मोठा धक्का देण्यात आलेला आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 22,000 महिला या अपात्र केलेल्या आहे. ठीक आहे, तर अपात्र करायला सुरुवात झालेली असून जी आता नवीन अट टाकलेली आहे, जर तुमच्या नावामध्ये बदल असेल, तुमचा ID proof आणि भरलेला अर्ज यामध्ये जर बदल असेल तर तुमची योजना या ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. म्हटलेलं होतं की 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पाठवायला सुरुवात केलेली आहे. 7 मार्चपासून तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये यायला सुरुवात होणार आहे. पण महिलांना फक्त 1500 रुपयेच महिलांना येत आहे. 3000 रुपये कोणत्याच महिलाला या ठिकाणी आलेले नाही आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आलेले आहे हे कशा प्रकारे चेक करायचं. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करून घ्यायचं. तुम्ही स्वतः घरी बसून मोबाईलवर पैसे आले की नाही आले, किती आले पैसे, कोणत्या बँकेत पैसे आले हे चेक करू शकता. तर आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. फक्त 1500 SMS महिलाला येतात, 3000 रुपयाचा SMS कोणत्याच महिलाला या ठिकाणी आलेला नाही आहे. कारण महिलांना कोणत्याच महिलांनी 3000 रुपये मिळाल्याची कमेंट केलेली नाही आहे. जर तुम्हाला 3000 रुपये आले असेल तर कमेंट करून सांगायचं की 1500 आले असेल तरी कमेंट करून सांगायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलाला हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.